दादा नमस्कार, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगून द्या.
शेखर सोगालाल पवार.
Mobile number?
नव्वद अकरा अठ्ठ्याऐंशी अठ्ठेचाळीस एकोणावीस.
आज किती बैलजोडे आहे तुमच्याकडे?
आज चार जोड आणल्या त्या.
चार जोडे का? आज का बरं कमी?
आज काय गाडीचे अभाव आहेत, त्याच्यामुळे चा- चार जोड्या आणल्या.
हां हां, या जोड्या आहेत का?
हो.
अ, एखादी बैलजोडी गेली का नाही?
एक दिली ना.
गेली का? कितीमध्ये दिली?
ती एकाहत्तर हजारला.
एकाहत्तर हजारला. आज सगळे गावरानच बैलजोड्या दिसत आहे तुमच्याकडं. ठीक आहे दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
नव्वद अकरा अठ्ठ्याऐंशी अठ्ठेचाळीस एकोणावीस.
तुम्ही गावरानच बैलजोड्या का खिल्लार पण ठेवता बैलजोड्या?
दोघं प्रकार ठेवतो आम्ही.
दोघं प्रकारच्या ठेवता का? ठीक आहे दादा, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, आज ह्या मित्रांकडे गावरानच बैलजोड्या आलेल्या आहेत. दरवेळेस त्यांच्याकडे खिल्लार जोड्या असतात.
एकावन्न भावना मागा. एक लाख दोन हजार, एक लाख वीस हजार सांगितले काका त्यातले बी. पटत उचलले ती काका त्या बी काकाले बळजबरी असं वाटत ना काकाले. हा. बळजबरी ना वीस वाटत ना काकाले. काकाला बळजबरी चांगलं फायदा.
मित्रांनो, गावरान बैलजोडी पण कमी नसते. शेती कामाला गावरान बैलजोडी देखील चांगली असते. खूप साऱ्या शेतकरी बांधवांची गावरान जोडीसुद्धा पसंतीची असते. कांद्याला भाव नसल्यामुळे तसेच आता जे पीक आलं होतं हातात ते सुद्धा पीक शेतकऱ्यांच्या हातातून गेल्यामुळे बाजारामध्ये एवढे शेतकरी बांधव बैलजोडी खरेदीसाठी आलेले नाही आहेत आज. बैलजोडींचा सौदा चालू आहे.
मी मला डोकं बाबा ऐकी नाही राहत लोट.
काका बळजबरी
अरे हाय हाव ताट बतावा मजा नाही हाव वीस ना.
जागा सुधारा बरं घी घ्यावा ना अशी.
मागला आपल्याला मी विचार बी द्यायला मी जे बोला ते फटाफट करले.
बांध रे.
बैल मस्त आहे.
नाही शब्द सुधारचे ना पकडी आहे मग विषय सुधारायची ना तर पैशाचं काही नाही.
नाही नाही काय औषध बैल नको मला एवढा आता बैल नाही नाही काही औषध नाही.
इथे नेमकाल एक जण उभा होता. मी त्या याले आपला काय नाही नानाले नानाला नाही सांगितलं होतं नको भरू बा. त्याला दुसरा बैल भरा होता. मी त्यांना समोर तीन बैल भरेल तीन ना निघलो पुन्हा गाड्या असणार कुठे आज ना इकडेच पाहतोय ना मग.
धुळ्याला बी राहतो भाऊ.
नाही काका, मी धुळ्याला नाही राहतो बरं का. इथे नामपूरलेच आहे. नाही, चाळीसगावले बी नाही, नामपूरलेच आहेस.
मला काही घेणं
नामपूरले येतच.
पुढे पहिले पुढे
फोन करीत
फोन कर बरं सोन्याला. सोन्याला फोन करीत म्हणतो. कोठले का तू? तू फोन कर ना वय ना का पुढे प्लेअर मोटर नाही का तुला? हा? हा? अरे मी काय म्हण राहिलो, तू काय खोटं नाही बोलावू. फक्त फोन कर वय ना कोई घे बा कर का?
भाऊ का मागताय का जोडी?
हा, चालेल, बोला.
काका राम राम. राम राम म्हणतो.
राम राम भाऊ, राम राम.
काय मग, व्यवस्थित?
व्यवस्थित व्यवस्थित.
कितला काय आता?
आज काय चार एक बैल बाजार दिला आहे जरा ते पाहिजे येतोय आता.
हां, दिसते ना.
ज्या ज्या काय आहे, नुकसान खूप झालेलं आहे.
मग मग कांद्याला भाव, मक्याचं नुकसान, कोणाचं सोयाबीन होतं, कोणाचं
मकाची भाव नाही, हा, काही नाही, म्हणजे सारखं मट झालं.
मग मग शेतकरी पैसाच नाही, कसं काय पैसे?
हा, भाव राहिला का काय म्हणतंय याच्या आधी एक कारले नाही आले ते.
हा, मग बैलजोडी घेऊन कांद्याला भाव दोन हजार तीन हजार आला ना.
नाही, बैलजोडी घेऊन हा.
बाजारात गर्दी माहिती नसते.
माहिती.
बोल तू काय बोल. हा असं काही काय ना नाव काय हो बरं मग चावळा काय बी चार चार पाच पाच हजार असे नका उतरू तुम्ही बी. त्याचं पाच हजार वाढवा म्हणजे कौलम चाला रिंगा रिंगी आई पहिला गरोट ना आणि पिसवा ना का म्हणजे
बैल कसं पहा एवढा एवढा नाही ना, बैल कसं
नाही ना तसे नाही ना. अहो त्या बी तसे हलका नाहीत ना तुम्ही बदला त्यांचे ते बी मोड नाही ना.
कसं होते का आता पडी पडी नाही जायला
हा ना पण मग आता
सकाळी येतात जरा नाही ते बी फोटो काढी घेणार रात नाही फोटो काढ कसा कसा
हं? त्यांची माहिती आहे चालूच नव्हता तो.
त्यांचा डीएससी त्यांना लगेच लक्षात येणार. चालू नव्हतं म्हणजे
मग काय करा
बैल देणे एकाहत्तर देणे.
कमी नाही कमी नाही चाळीस हजार रुपये घ्यायचे काय बरं काय रे भाऊ? काय आपलं मागण्याची काय विचार नाही करा हा
म्हणजे हा पहा म्हणजे मी मी विचार म्हणा विचार सांगा मला कोण विचार नाही जाऊ तुम्ही विचार करी घ्या.
पहा बरं का. हा नाही विचार नाही मग तुम्ही तुम्ही करा.
मेंबर पहा एवढा कवळा आणि एवढी क्वालिटी नाही भेटत. माल बी कसं आहे ना काहीच नाही हातात उद्या घरी गेले गेले तुम्ही बाई माणूस हातात त्या बैल बैल ना क्वालिटी भाषा मग काय चालणार शे नाही ती जोडी म्हणा बसली
त्यांची मुलाखत घेऊन. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
दादा नमस्कार. मी राहुल बापू सोळंके कर्याहून आलोय बैल बघण्यासाठी.
कर्याहून आले, तालुका
हो, तालुका बागलान, जिल्हा नाशिक.
तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. तुमचं नाव सांगा.
सोपान तुकाराम सोन, सटाणा.
तालुका साठ तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. तुम्ही नामपूर बाजार समिती कशासाठी आलेत?
बैल खरेदी करण्यासाठी.
इथं बैल बघण्यासाठी हो.
बैल खरेदी करण्यासाठी.
हो,
सिंगल बैल का बैल जोडी?
सिंगल
सिंगल बैलसाठी आलो.
तुमचा घरचा बैल आहे का?
हो,
खिलार आहे का गावराने?
गावरान.
तो गावरान.
गावरान आहे का? मग गावरानच बैलजोडी आता तुम्ही जोड लावताय.
हो हो,
ठीक आहे दादा, धन्यवाद. तुम्ही पसंत केला का नाही मग आता बैल?
पसंत केला पण मग किंमत बसत नाही अशी.
पसंत केले, दोन तीन बैल केले.
किंमत बसत नाही का?
हो.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
धनाजी मारू भामटे, वागळं,
गाव, तालुका
सटाणा.
तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. ही बैलजोडी विक्रीसाठी आणली का?
हा, विकास कर करताच आणेल.
विका करता आणली आहे.
बासाने आणेलचे मी आणेल.
हां हां या काकांच्या भाचेरावांची ही बैलजोडी आहे. गावरान जातीची बैलजोडी आहे. दात पूर्ण झाले तिचे.
याले दात शेत त्याला नाही.
अच्छा अच्छा, त्याला दात आहेत का?
हा, त्याले दात शेत.
हां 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 त्याला दात आहेत. हा पूर्ण झालेला आहे.
हा.
हं, हं, हं.
याला काय
तुमचं नाव गाव सांगा.
बापू जगन्नाथ बच्चा.
गाव?
मिशी मिशी.
मेशी, तालुका?
तालुका बागलाण.
तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. तुम्ही बैलजोडी घेण्यासाठी आले का? मग तुम्हाला कशा प्रकारची बैलजोडी पाहिजे, खिल्लार का गावरान?
गावरान गावरान.
गावरानच बैलजोडी पाहिजे.
हा, सत्तर पंच्याहत्तर हजार.
सत्तर पंच्याहत्तरपर्यंत पाहिजे तुम्हाला बैलजोडी. तर तुमच्याकडे शेती आहे का?
हा, शेती आहे.
काय काय टाकलं बरं पिकं? शे पिकं कोणते आहेत शेतामध्ये?
कोबी, मका, घास.
कोबी, मका, घास. हां हां. गुरं आहेत का तुमच्याकडे अजून?
हा, म्हशी आहेत.
किती म्हशी आहेत?
दोन म्हशी आहेत.
दोन म्हशी आहे का?
बकरी आहे.
अच्छा अच्छा अच्छा. काका, पाऊस पडला त्याच्यात तुमच्या पिकांचं नुकसान झालं का?
हा,
कोणत्या पिकाचं नुकसान झालं आहे?
कोबी, मका.
कोबीचं नुकसान झालं आहे, मक्याचं झालं आहे. तो का बरं तासले याची शिंग?
हे त्याला शिरा होत्या, चिकनापणा नव्हता येत, त्याच्यामुळे त्यांनी तासून घेतले.
हां हां हां.
आता भारी वाटल तो ऍक्टिव्ह.
तासून घेतले. तुम्ही हे शिंग तासण्याचं काम नामपूर बाजारातच करता का?
हो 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 नामपूर बाजारात, म्हणजे मालेगाव बी जातो.
मालेगाव पण जातात का?
हो, आता देवळा बाजार तर बंद आहे, त्याच्यामुळे देवळ्याला नाही जात.
हां हां हां.
एखाद्या वेळेस लासलगावला बी चक्कर राहते.
अच्छा, म्हणजे तुम्हाला एखाद्या शेतकऱ्यांनी फोन करून बोलवलं, तुम्ही त्यांच्या घरी पण जाऊ शकता.
हो हो हो.
ठीक आहे दादा, तुमचा मोबाईल नंबर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगून द्या.
माझं नाव दीपक आहे आणि त्र्याण्णव एकाहत्तर एकोणनव्वद बेचाळीस झिरो सात.
दीपक. हां, मोबाईल नंबर सांगा. ठीक आहे. तुमचं गाव कोणतं?
नामपूरमध्येच राहतो.
नामपूरच आहे का?
आहेत दहा बारा वेळ आहे.
दहा बारा बैल आहेत का?
हो, गावरान गावरान हे सिन्नर गावरान.
गावरान आहेत का खिलार आहेत? तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
शहाण्णव नव्याण्णव अठरा चोवीस झिरो पाच.
ही जोडी आहे का?
हो, गावरान सिन्नर गावठी.
गावरान जोडी. किती दाती?
तो सहा दात आहे, हा कडदात आहे.
तिकडचा साधा, तिकडचा कडदात.
कडदात.
किंमत किती सांगणार?
त्यांची सांगायला आहे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार.
हा,
ही जोडी कशी बरं?
ही बी गावरान आहे.
गावरानच आहे.
हो,
दा दाताला कशी आहे?
ही कडदात आता.
कडदात. किंमत किती सांगणार?
हो, ती सांगितली एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार का?
हो.
आता पुढचा सिंगल आहे का जोडी आहे?
नाही नाही, जोडी आहे.
किती दाती जोडी?
ही सहा सात आहे.
सहा सहा दात जोडी.
टाका लवकर. काय रे?
किंमत किती?
त्यांची सांगायला आहे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
हो
आता सिंगल आहे का?
हो, झालेला आहे आता.
दाताला कसा या झालेला आहे का?
हो, पस्तीस हजार.
याची किंमत किती? पस्तीस हजार. किंमत आपलं जात कोणती जातीचा आहे हा?
हा, गावठीच आहे तो गावरानमध्ये.
गावरानच आहे का?
हो.
आता ही जोडी आहे का सिंगल आहे?
नाही, हा सिंगल आहे.
किती दाती हा?
हा सहा दात.
सहा दात.
हो, गावरानच आहे.
गावरानच आहे. किंमत किती?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. आता ही जोडी आहे का?
हो,
दाताला कशी आहे जोडी?
ही आता सहा सहा आहे.
सहा सहा आहे का?
हो,
किंमत
सांगायला एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी हजार.
हो
शेती कामाला सगळ्या जोडी चांगल्या आहेत का?
हो हो, सगळे दोन्ही साईड.
हा सिंगल आहे का?
नाही, जोडी आहे.
जोडी आहे का ही?
हो,
किती दाती आहे?
ते आता सहा सहा आहे.
सहा सहा दात आहे का?
हो, त्यांची एक्क्याण्णव हजार.
किंमत किती? एक्क्याण्णव हजार का?
हा, हो,
शेती कामाला चांगली. हा. आता ही जोडी
सिंगल सिंगल आहे.
सिंगल सिंगल आहेत का? सहा सहा दात.
नाही, हा आता कडदात आहे, हा सहा दात आहे.
हा काळा कडदात, हा सहा दात.
सहा दात.
याची किंमत किती?
त्याची एक्कावन्न हजार.
एक्कावन्न हजार रुपये.
हो, त्रेचाळीस हजार.
याची त्रेचाळीस हजार. ठीक आहे दादा, तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर परत एकदा सांगून द्या.
दिनेश पानपाटील, नांदीन, शहाण्णव नव्याण्णव अठरा चोवीस झिरो पाच.
तुम्ही नामपूर बाजारातच असतात का दुसऱ्या बाजार समिती?
नाही, मालेगाव करतो.
मालेगाव करता का?
हो, नामपूर, पिंपळनेर.
ठीक आहे दादा, धन्यवाद. हा दादा नमस्कार,
धन्यवाद.
नमस्कार नमस्कार.
तुमचं नाव गाव सांगा.
संदीप कत्तू कन्नूर, निमशेवडे, मालेगाव, नाशिक.
गाव निमशेवडी, तालुका तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. ही तुमची जोडी आहे का? किती दाती?
काय पुरा ते
पूर्ण आहे का? किंमत किती सांगणार?
एकदा
एक एक दहा. तुम्ही शेतकरी आहे का?
हो.
तुम्ही नेहमी बाजारमध्ये येतात का आज आलेत?
नाही नाही नेहमी नाही.
नेहमी आजच आले का?
हो.
ठीक आहे दादा, धन्यवाद. ही पुढची कोणाची?
ही बी निमचुडी.
निमशेवडी.
तुमचं नाव सांगा.
संतोष आप्पा कन्नौर.
गाव निमशेवडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. दादा नमस्कार, किती बैल आहेत तुमच्या दावणीला?
नमस्कार. आमचे सहा बैले.
सहा बैल आहेत का?
हां हां.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगून द्या.
पितांबर रामदास गांगुर्डे, परतापूर, तालुका साक्री, जिल्हा धुळे.
हां,
त्र्याण्णव झिरो त्र्याण्णव त्र्याऐंशी सातशे सतरा.
सगळे गावरानच बैल आणलेत का तुम्ही?
गावरानच बैले, खिलार एक पण नाही.
खिलार एक पण नाही आहे.
ऊसतोडीसाठी बैल.
अच्छा, ऊसतोडीसाठी. तुम्ही फक्त नामपूर बाजारात येतात का दुसऱ्या बाजारमध्ये?
नामपूर बाजार, पिंपळनेर.
नामपूर बाजार, पिंपळनेर बाजारमध्ये राहतात तुम्ही.
मुकरदमसाठी बैल देतो.
मुकडदमसाठी बैल देतात. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा दादा नमस्कार, किती बैल आहेत आज तुमच्याकडे?
नमस्कार. मामा ना आपल्याकडे आहे सात आठ बैल ना.
सात आठ बैल आहे का? आतापर्यंत किती गेले?
बैल दिली दोन.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्तर एकतीस अठ्ठावीस. नाव महेश मोरे,
महेश मोरे, गाव नामपूर बाजारातच असता तुम्ही.
तरवाडे. हा.
मोबाईल नंबर एकदा सांगून द्या.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्तर एकतीस अठ्ठावीस.
आता ही जोडी आहे का सिंगल सिंगल आहे?
सिंगल सिंगल आहे ती जोडी आहे.
ही जोडी आहे का? हिची किंमत किती?
त्यांची सांगायला एक पंधरा.
एक पंधरा सांगायला. दाताला कशी आहे?
सहा सहा.
सहा सहा दात.
हो.
हा सिंगल आहे का?
हा सिंगल आहे.
हा किती दाती?
जोडीला आहे.
जुळलेला आहे का? याची किंमत किती सांगणार?
त्याची सांगायला पंचावन्न.
पंचावन्न. हा किती दाती आहे? चार दाती. याची किंमत?
त्याची सांगायला एकसष्ट.
एकसष्ट हजार. हा बसेला तुमचाच आहे का? किती दाती या? चार दाती. किंमत? एकावन्न. ही जोडी सुंदर आहे बरं का, मस्त आहे.
हम्म.
शेती कामाला चांगली आहे ना?
हो, सगळ्या कामाची जोडी.
बैलाची शिंगत असताना कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे आपण या दादांकडून विचारू. दादा, बैलांची शिंगत असताना काय काळजी घेतली पाहिजे?
जिवाळी नाही लागली पाहिजे.
जिवाळी नाही लागली पाहिजे, म्हणजे त्याच्यातून रक्त निघालं नाही पाहिजे शिंगातून.
हो हो हो, एकदम काळजीपूर्वक शिंग केलं पाहिजे.
काळजीपूर्वक अं, बैलांचे शिंग तासले गेले पाहिजे.
आणि रक्त म्हणजे कायम चोवीस घंटे त्याच कामामध्ये आहे आम्ही,
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे व्यापारी आपल्याशिवाय करत नाही कोणी.
तुमचा बैल आहे का?
शेतकऱ्या
शेतकरी आहे का तुम्ही? घेतला का विकायला आणलाय?
विकायला आणला.
विकायला आणलाय का? तुमचं नाव सांगा.
विजय बटू गांगुडे, प्रतापपूर,
गाव? प्रतापपूर, तालुका?
साक्री.
तालुका साक्री, जिल्हा धुळे. हा एकच बैल विकायला आणलाय?
नाही, दो जोडी आहे ना.
जोडी आहे का? हे शिंग फोडून काय फायदा होतो बरं?
हे शिंग फोडून ऍक्टिव्ह दिसतो बैल, कवळापणा येतो,
ते थोडं त्याचं डोकाचं
हां हां, वजन कमी होऊन जातं.
आता जो निब्बर दिसतो बैल शिंग केल्यानंतर
हम्म, हम्म, हम्म.
नवा.
नवा दिसतो असं. ते बरं.
हां, घेतला ना दादा. काम चालू असताना परत एकदा मोबाईल नंबर सांगून द्या.
त्र्याण्णव एकाहत्तर एकोणनव्वद बेचाळीस झिरो सहा.
हे शिंग तासण्यासाठी स्पेशल हत्यार राहतं का बरं?
हो, ते हातेर आहे.
हे हत्यार आहेत का हे?
पर्वत आहे, कोयता आहे,
करवत, हे कोयते,
सुरी, जे लागणारे काना, हो, ही सुरी आहे.
ही अ, कानस आहे. हा, ही सुरी आहे का?
हो, हे म्हशीचं शिंग आहे ठोकायला.
हा का?
हो, हे ठोकायसाठी वरतून हे सालपटे काढतो ना आपण त्याच्यासाठी.
हे कशासाठी आहे? हां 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 हां, एक प्रकारचा सपोर्टसाठी.
हातोडीच येते आम.
हां हां. अ, शिंगच का बरं बरं दुसरं हत्यार का बरं नाही?
दुसरं हात्यार चालतच नाही ना, इळा झाला ते झालं, ते जिवाळी लागू शकते त्याच्यामुळे, वाकडं येतं ते इळ्यामुळे कुठेही घुसू शकतो.
हां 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 हां.
आणि या सुरीमुळे बरोबर जे टवरे राहतात का टरपे ते बरोबर निघतात.
हम्म, हम्म, हम्म.